कशी गेली ही पाच वर्षे हे कळालेच नाही. सगळे म्हणतात लग्न जसजसे जुने होते तस तसे प्रेम कमी होते, पण अहो हे म्हणणं तुमच्या बाबतीत कधीच लागू पडले नाही. लग्नाच्या पाचव्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला प्रेमळ शुभेच्छा. कधी गुलाबाचे फूल सरप्राईज म्हणून देता तर कधी मोगऱ्याचा गजरा, कधी शब्दातून प्रेम व्यक्त करता तर कधी तुमच्या वागण्यातून. अहो तुम्ही माझ्यावर खरंच खूप प्रेम करता. कडक उन्हातील सावली म्हणजे तुम्ही, तहानलेल्या आयुष्यातील थंडगार पानपोई म्हणजे तुम्ही, बेरंगी आयुष्याला आनंदी रंगाने रंगवून टाकणारा चित्रकार म्हणजे फक्त तुम्ही. अहो लग्नाच्या पाचव्या वाढदिवसाच्या तुम्हाला कलरफुल शुभेच्छा. श्वासापासून मनापर्यंत, पृथ्वीपासून आकाशापर्यंत, नदीपासून सागरापर्यंत बहरत राहो तुमचा माझा संसार आणि तुमचे माझे आयुष्य. सारखे सारखे हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये नाही नेले तरी चालेल, पण घरचीच भाजी भाकरी असो किंवा चहा खारी असो, फक्त ती स्वतःच्या हाताने भरवणारा हवा होता आणि अगदी तसेच आहात तुम्ही. नको शानदार बंगला, नको महागडी गाडी, फक्त तुझी साथ आणि तुझा हात हातात आहे हेच आहे माझ्यासाठी खूप भारी, खूप भारी. अहो लग्नाच्या पाचव्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला मंगलमय शुभेच्छा. फुलांमधील सुगंधित रातराणीचे फूल म्हणजे तू, आकाशातील चमचमणारा तारा म्हणजे तू, हिऱ्यातील कोहिनूर हिरा म्हणजे तू, सोन्याचा चकचकणारा मोती म्हणजे तू, माझ्यासारख्या ह्या वेड्या राधेचा कृष्ण म्हणजे आहेस फक्त तू, आहेस फक्त तू. लग्नाच्या वाढदिवसाच्या माझ्या प्रिय नवऱ्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अहो तुमचे नाव माझ्या उखाण्यात ह्याच जन्मी नाही तर सात जन्मजन्मी असेच येत राहो हीच आहे सदिच्छा. लग्नाच्या पाचव्या वाढदिवसानिमित्त आपणास आजन्म मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक तुमचीच प्रिय सौभाग्यवती पत्नी.
काय मग मैत्रिणी हो, आवडला ना व्हिडिओ? अशाच स्पेशल शुभेच्छांसाठी आपल्या special day special wish या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या अहोंच्याकडे नक्कीच शेअर करा.